Welcome back to our channel Tech Saraswati. This is Kishor. आजचा भरपूर महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे गांजा. <laughs> गांजा ऐकलं की सगळ्यांच्या डोक्यात असं कॉमेडी थिंग येते की बाबा गांजा गांजा हे असलं काही नाहीये. एक म्हणजे सिरियस विषय आहे गांजाचा, जो आत्ताच्या युवा पिढीला भरपूर एडिक्शन लागलेलं आहे त्या गोष्टीचं. म्हणजे जर तुम्ही एखाद्या ग्रुपमध्ये एंटर करायचं असेल तुम्हाला एखादा 5 लोकांचा, म्हणजे समजा एखाद्या 5 स्टड लोक, म्हणजे जे नाही का एकदम कूल लोक आहेत, कूल कूल म्हणजे समाजाच्या दृष्टीने नाही, त्या म्हणजे किशोरवयीन जी 14 ते 20 वर्षाची मुलं आहेत त्यांना अशी कूल वाटणारी मुलं आणि त्यांच्या ग्रुपमध्ये जर एंटर करायचं असेल तर तुम्हाला त्यांच्यासारखा गांजा घ्यावा लागतो, तेव्हाच ती कूल लोक तुम्हाला त्या ग्रुपमध्ये एंट्री देतात. तर त्याच विषयावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि गांजा हा किती हानिकारक असू शकतो हे पाहून घ्या.
गाड़ी स्टार्ट कर। चप्पल छोड़ दिया। हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट। गाड़ी चला, गाड़ी चला।
तर मित्रांनो, आपण एक पाहू शकतो आत्ताच्या कंडिशनला म्हणजे बघितलं ना तर एक जो म्हणजे मी सांगितलं 14 ते 20 वर्षांची जी मुलं आहेत ना त्यांना ह्या 25 ते 30 वर्षाची मुलं जी ऑलरेडी गांजा घेत आहेत त्यांच्याबद्दल भरपूर प्रमाणात अट्रॅक्शन होतं. आणि अट्रॅक्शन का होतं, कारण ती मुलं आहे ना एक तर काहीतरी असे स्विगी झोमॅटो वगैरे मध्ये काम करतात, नाही तर IT मध्ये काम करतात. हिंजवडी सारख्या भागामध्ये मला तरी माहिती आहे, मला ग्राउंड रिपोर्ट थोडासा माहिती असतो, त्याच्यामुळे हिंजवडी सारख्या भागामध्ये गांजा, माझ्याकडे मांजर आहे ते मला त्रास देते आणि ते पण मला वाटतं गांजा गांजा पिलेलं आहे, येते जातं इकडून तिकडे सारखं, <laughs> सॉरी. तर हिंजवडी सारख्या भागामध्ये गांजा घेण्याचं प्रमाण भरपूर जास्त लेवलला आहे, कारण हिंजवडीमध्ये most of out of city, out of state लोक आलेले आहेत. आणि ओडिसासारखा जो स्टेट आहे ना त्या ओडिसामध्ये मला तर वाटतं तो गांजा लिगल येते त्यांच्या इथे, कारण तिथं भरपूर प्रमाणात गांजा पिला जातो. दिल्ली सारख्या ठिकाणी गांजा पिला जातो. सगळ्या ठिकाणावरची लोक जर पुण्यामध्ये आलेले असतील तर ती गोष्ट एकत्रित करून वाढवण्यात आलेली आहे आणि ती गोष्ट आता म्हणजे खुल्लम खुल्ले केली जाते. पोलिसांना तर काहीही घेणं देणं नाहीये. जर एखाद्या सामान्य माणसाला, बाहेरून येणाऱ्या माणसाला जर असं कळत असेल की गांजा कुठे मिळतोय तर पोलिसांना किती अवघड असायला हवं, हे तरी मला प्रश्नच पडलेला आहे. पोलीस काहीही कारवाई यांच्यावरती करत नाहीत. जरी एखादा शेजारी गांजा जरी पित असेल ना तरी त्याला नजरअंदाज करून टाकतात पोलीस, पिऊ दे जाऊ दे मरू दे, आपल्याला काही घेणं नाही. पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. पोलीस त्यांच्या ठिकाणी काम करो अगर ना करो, मला तर काहीच बोलायचं नाही, कारण या गोष्टीमध्ये पोलीस काहीच करत नाहीत. तर आता दुसरा मुद्दा आपला असा राहिला की जी मुलं आहेत ना, आता मी अजून एक ग्राउंड रिपोर्ट बघितला, त्याच्यामध्ये काय मुलं बॉंग बनवतात. बॉंग म्हणजे नाही का ती अशी बाटली असती, त्या बाटलीमध्ये पाणी टाकतात, त्याला होल पाडतात, त्याच्यावरती काहीतरी चिलीम सारखं असतं ते लावतात त्यांनी ओढतात. मला माहित नाही, पण मी रिसर्च जेव्हा केला तेव्हा या सगळ्या गोष्टी कळल्या की तुमचं डोकं ह्या अशा शास्त्रीय कारणांमध्ये चालतं, तर तुमचं अभ्यासामध्ये डोकं का नाही चालू शकत? समजा ह्या गोष्टी करण्यासाठी तुमचं म्हणजे एवढं इनिशिएटिव्ह देता तुम्ही, एवढं नाही का बाटली गोळा करा, त्याला होल मारा, त्यातनं ती चिलीम टाका, त्याच्यातनं गांजा कुठनं तरी लांबनं आणा, इलिगल ठिकाणी जा, गांजा घेऊन या. अरे काय चाललंय? त्यापेक्षा चांगल्या ठिकाणी ते जे एफर्ट्स तुम्ही लावताय ना, चांगल्या ठिकाणी लावा. त्या एफर्ट्स बद्दल तुम्हाला त्याचं रिटर्न्स देखील येईल ना, बरोबर आहे का नाही? मला एकच रिक्वेस्ट आहे, जे आपले युथ आहे, युवा मुलं जे आता येणार आहेत मार्केटमध्ये कामासाठी, जॉबसाठी किंवा जे काही आता त्यांचं आयुष्य पुढे चालू होणार आहे, त्यांच्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे की बाबांनो, ह्या बाकीच्या मुलांना बघून इन्फ्लुएन्स होऊ नका. जसं ती मुलं गांजाचं सेवन करतायत, जसे ते गांजा ओढतायत, तसं स्वतः करण्याचा प्रयत्न देखील करू नका. कारण काय आहे, एक वेळ तुम्ही दारू जर पिलात तर दारूसाठी सोडवण्यासाठी भरपूर काही उपाय आहेत. ते उपाय केल्यानंतर तुम्ही दारू सोडवू शकता. नशामुक्त केंद्र आहे, तिथे तुम्ही म्हणजे पाठवलं तुम्हाला तर तुम्हाला म्हणजे 100% तुमची दारू सुटण्याची गॅरंटी असते. परंतु गांजा हा इतका परत येते, माझी मांजर खूप त्रास देते मला. गांजा हा इतका सेन्सिटिव्ह विषय आहे ना, तो डायरेक्टली आपल्या ब्रेनला हिट होतो. म्हणजे जर तुम्ही एखादी गोष्ट, जर तुम्ही दारू पिताय तर ती तुमच्या बॉडी कट कर, व्हिडिओ कट कर, व्हिडिओ कट कर, व्हिडिओ कट कर.
ज्या मांजराने मला त्रास दिला व्हिडिओमध्ये ते हेच मांजर आहे. <laughs> तसे आमच्या सिरेचं पिल्लू आहे. व्हिडिओ बनवला पण जाऊ दे आता, काय करणार, आमचंच मांजर आहे.
कळकळीची विनंती आहे माझी सर्व 14 ते 20, 20 नाही, मी तर सर्वच एज ग्रुप्सला विनंती करतोय की गांजाच्या नादाला लागू नका. कारण एक वेळ दारू जी असते ती नशामुक्ती केंद्रामध्ये पाठवल्यावरती सोडवता येऊ शकते, परंतु गांजासारखं प्रकरण हाताळणं हे सोपी गोष्ट नाहीये. कारण जर दारू पिली तर ते आपल्या बॉडी मार्फत जे आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्याच्यामध्ये म्हणजे शास्त्रीय कारण आहे त्याला, मला तर एवढं माहित नाही, परंतु जेवढा मी अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासानुसार, शास्त्रीय कारणानुसार दारू सोडवणे शक्य आहे, परंतु गांजा सोडवणं शक्य नाही. कारण जर जी गोष्ट डायरेक्टली आपल्या ब्रेनवरती हिट होत असेल तर ती सोडवणे शक्य नाही. मित्रांनो, जी गोष्ट डायरेक्टली आपल्या ब्रेनला हिट होते ना, म्हणजे जर ती गोष्ट ब्रेनला हिट झाल्यानंतर आपल्याला जर एकदम जास्त लेवलला आवडत असेल तर मग आपला खेळ तिथं संपला. मग ती गोष्ट आपण वारंवार करत राहतो आणि जर ती वारंवार करण्याची सवय जर आपल्याला लागली तर ती एक लत होऊन जाते आणि जर ही लत तुम्हाला लागली तर ती सोडवणे शक्य नाही.
आपण आता सध्या व्हिडिओ बघतोय ना, hotel Bhagyashree, hotel Tiranga, hotel Jalpari, copy करायची नाही, खोटं बोलायचं नाही. तसंच गांजावाल्यांची कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, गांजा घ्यायचा नाही. एवढंच सांगेल. काय कोणाला आता गांजावाल्यांना टीका करायची ते करा, पण मी फक्त गांजा घेऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. शास्त्रीय कारण आहेत मित्रांनो. खरंच आता बघा, काय काही ठिकाणी आपण बघतो गांजाचं जे म्हणजे जे आपण कसं असेल किंवा काय असेल तर ते घेताना स्ट्रॉंग लागावं म्हणून काही लोक काय करतात, पॉइझन टाकतात ते गांजा बनवताना, किंवा एखाद्या मेलेल्या सापाच्या बॉडीमध्ये ते गांजाचे बीज टाकतात आणि मग ते कुठंतरी पुरतात, त्याचं झाड येतं, मग त्याचा गांजा पिणार. अरे कुठलं शास्त्रीय डोकं तुम्ही लावताय, मला तर काहीच कळत नाही. आता ठीक आहे, त्यात असेल पण तथ्य काहीतरी, परंतु एवढे एफर्ट्स घ्यायची गरजच काय मी म्हणतो. तुम्हाला एवढाच जर खुटकुट आहे ना, एवढाच खुटकुट आहे ना तुम्हाला काहीतरी एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी करायचं आणि दुनियाला वेगळं दाखवायचं, व्हा ना सक्सेसफुल, करा ना करिअरमध्ये काहीतरी, करा ना मोठं काहीतरी. जेवढं सक्सेस मार्फत तुम्हाला नशा होणार नाही ना, तेवढा कोणत्याच गोष्टीत नशा होणार नाही. आणि सक्सेसचा नशा हा लय वेगळा असतो, लक्षात ठेवा. सक्सेस जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी घेण्यासाठी मदत होईल. तुमच्याकडे मुबलक पैसा असेल, वेळ असेल, तेवढी लोक तुमच्या मागे उभा असतील जेव्हा तुम्ही सक्सेसफुल असाल. परंतु जेव्हा तुम्ही गांजा प्याल तेव्हा फक्त तुम्ही एकटेच असाल. तुम्हाला
मला काम आला रे बाबा, कामाला मला आता काम आला रे तू. ए लाजू, ए थांब, तान तोल के तुल्लो मला तोतला.
सगळी लोक दिसणार साईडला, अरे हा आहे तो आहे, हा आहे तो आहे, पण अस्तित्वामध्ये ते कोणीच नसतं. तो आपला एक भास असतो. त्याच्यामुळे रिक्वेस्ट करतो मी अख्ख्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त रिक्वेस्ट करतोय, गांजा घेऊ नका, खोटं बोलायचं नाही, गांजा घ्यायचा नाही. हॉटेल जलपरीवाल्याची कॉपी केली होती मी आता. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच व्हिडिओ बघत राहा. मी जास्त काही बोललेलो नाही, फक्त गांजा घेऊ नका यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मी ग्राउंड रिपोर्टला जेव्हा मी रिसर्च करत होतो तेव्हा मी मुलं पाहिले आहेत छोटी छोटी 14-15 वर्षाची. अरे ते असली डेंजर आहेत ना, म्हणजे त्यांना आपण एखादी गोष्ट जर विचारली तर मला देखील माहित नव्हतं ते गांजा बनवताना आपल्याला एखादी पुंगळीसारखा काहीतरी प्रकार लागतो, तो मेडिकलमध्ये किंवा कुठेतरी बाहेर भेटतो, इझिली भेटतो. चिलीम लागते, कशी ती चिलीम बनवायची, कसा तो गांजा मळायचा. अरे अशा अशी डायरेक्ट घेतात, अशा अशी मळायला चालू करतात पोरं बारकी बारकी. अरे काय लाजा वाटू द्या जरा, थोडी तरी इज्जत ठेवा घरच्यांची, काहीतरी इज्जत. आपण गांजा पिल्यावरती आपल्या घरच्यांची काय इज्जत राहणार आहे, बाहेरच्यांची काय इज्जत, म्हणजे बाहेरच्यांचा विषय सोडून द्या, स्वतःची काय राहणार आहे, तुमची लायकी काय आहे? कमवायला शिका आणि नंतर उडवायला शिका. उडवताना पण गांजावरती उडवू नका, एवढंच सांगेल. धन्यवाद.